Chandrapur जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा मतदारसंघ असलेल्या पोंभुर्णा येथील ग्रामीण रुग्णालयात सोयीसुविधांचा मोठा अभाव असून या रुग्णालयात डॉक्टर, औषधी, सोनोग्राफी मशीन, रक्त तपासणी मशीन आणि औषधांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे. तर रुग्णवाहिका नसल्यानं मृतदेह नेण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापरसुद्धा करावा लागत आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब असून पालकमंत्री मुनगंटीवार यांनी तातडीने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा उलगुलान संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करू असा इशारा राजू झोडे यांनी दिला आहे.
पोंभुर्णा दवाखान्याची अत्यंत दुरवस्था आहे. पोंभुर्णा दवाखाना सरकारी दवाखाना ऑक्सिजनवर आहे असं आम्हाला वाटते. पोंभुर्णा तालुक्यातील आरोग्याची अवस्था पालकमंत्री साहेब मुनगंटीवार साहेब यांच्या क्षेत्रामध्ये ढासळलेली दिसत आहे. या हॉस्पिटलमध्ये मुबलक स्टॉफ नाही, तज्ज्ञ डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही, पोस्टमार्टम मर्च्युरीची सुद्धा दुरवस्था आहे. इथे व्यवस्थित इन्स्ट्रुमेंट नाही, औषधी गोळ्या इंजेक्शन नाही, वॉर्ड बॉईज नाही, पुरुष डॉक्टर नाही. इथे महिला आहे आणि महिला रात्री बेरात्री नोकरी ड्युटी कसे करतील? पालकमंत्री महोदय, आपण पोंभुर्ण्यात दवाखाना अत्यंत स्पेस बनवले, इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंग बनवले, परंतु या बिल्डिंगमध्ये रुग्णांना लागणाऱ्या औषधी, डॉक्टर, बाकी इन्स्ट्रुमेंट, सोनोग्राफीसारख्या, लॅबसारख्या अशा काही इथे दिसत नाही. म्हणून आपण लवकरात लवकर पोंभुर्णा हॉस्पिटलला सुसज्ज दवाखाना, डॉक्टर, पुरुष महिला डॉक्टर आणि वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट, औषधी गोळे, इंजेक्शन, ॲम्ब्युलन्सनी सुसज्ज करावे, अन्यथा उलगुलान संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन पुकारू.